लोकसभा निवडणूक निर्भीड वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस दल सज्ज झाले. पोलीस दलानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परवानाधारक शस्त्र जमा करण्याची कारवाई सुरू केली आहे. निवडणूक काळात कुठलीही अनुचित घटना घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून ही खबरदारी घेण्यात येत आहे. निवडणूक आयोगाकडून शस्त्रास्त्रांबाबत तसंच कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात आलेत. निवडणुका जाहीर झाल्यापासून शस्त्रास्त्र बाळगण्यास निर्बंध घालण्याबाबत सूचना आयोगाकडून करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगानं ठाणे शहर आयुक्तालय क्षेत्रातील सर्व शस्त्र परवानाधारकांची शस्त्र जमा करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. त्यानुसार पोलीस आयुक्तालयातील ठाणे आणि उल्हासनगर निवडणूक क्षेत्रात शस्त्र जमा करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात एकूण 4000हून अधिक शस्त्र परवानाधारक आहेत. त्यापैकी बँका, महत्त्वाची कार्यालयं, संस्था, विद्युत केंद्र आणि इतर महत्त्वाच्या कार्यालयांचे शस्त्र वगळून सर्व परवानाधारक शस्त्र जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ही शस्त्र जमा करण्याचे आदेश संबंधित झोनच्या पोलीस उपायुक्तांना देण्यात आले असून शस्त्र जमा करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. असंख्य ठाणेकरांच्या आतुरतेचं केंद्र असलेल्या जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सव 2024च्या तयारीला आज सकाळपासून शुभारंभ झाला. या उत्सवाचे प्रारंभीचं आयोजन श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका येथे आज सकाळी 11:30 वाजता करण्यात आलं. या प्रसंगी सेनेचे खासदार आणि आयोजक राजन विचारे यांनी आपल्या पत्नीसोबत मिळून मंडप पूजन केलं. या उत्सवाची तयारी आणि आयोजनात विशेष उत्साह आणि आतुरता दिसून आली. यावेळी त्यांनी आगामी दिवसातील कार्यक्रमांची माहिती देताना नागरिकांना सहभागी होण्याचं आवाहन केले. चैत्र नवरात्र उत्सवादरम्यान देवीची आराधना, भजन कीर्तन, आरती, धार्मिक उपन्यास, महाप्रसाद वाटप अशा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. आयोजकांच्या मते हा उत्सव भक्तिभाव, एकात्मता आणि सांस्कृतिक समृद्धीचं प्रतीक आहे. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी आणि सुरक्षिततेची खबरदारी घेण्यात येत असून सर्व नागरिकांना सुखद आणि आनंददायी अनुभवाचं आश्वासन दिलं जात आहे. ठाणेकरांनी या उत्सवाच्या आयोजनाला पाठिंबा देण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
थोडी अशी हो, या साईडला आहे. साहेब, काय सांगाल यावर्षी चैत्र नवरात्राचा आज मंडप पूजन झालेलं आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी
इतना नीचे रखा.
चैत्र नवरात्रीनिमित्त आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा नवरात्र उत्सव संपूर्ण ठाण्यामध्ये सुपरिचित असलेला आणि शिस्तबद्ध पद्धतीने अनेक मंगलमय वातावरणात सुरू असलेला गेले 16 वर्ष सातत्याने या शिवाजी मैदानामध्ये हा उत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र शुद्ध गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होईल. रामनवमीच्या दिवशी सांगता सोहळा असतो. अशा प्रकारे 9 दिवस या ठिकाणी हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत असतो. या उत्सवामध्ये ठाण्यातील असंख्य देवीभक्त, नागरिक, भाविक सहभागी होतात आणि या आनंदामध्ये शोभा वाढवतात. या आपण पाहिलं असाल की गेल्या 16 वर्षापासून या ठिकाणी अनेक उत्सव झाले आणि त्या त्या उत्सवामध्ये अनेक गुणीजनांना, नवरत्नांना ठाण्यातील सर्व विभागातील, सर्व थरातील, सर्व मग शैक्षणिक स्तर असो, सामाजिक स्तर असो, कलाकार असो, कोळी समाज असो, गुजराती समाज असो, सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण होत असतो. दररोज या ठिकाणी 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि त्या कार्यक्रमादरम्यान अनेक असे पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करणारे ठाण्यातील गुणीजन या ठिकाणी उपस्थित असतात. सर्वात महत्त्वाचा पुरस्कार नवदुर्गा नवरत्न पुरस्कार, जो ठाण्यातील आपल्या या ठाण्यातील सामाजिक किंवा इतर अनेक क्षेत्रामध्ये ज्यांचं योगदान असतं अशा व्यक्तींना या ठिकाणी आपण तो नवरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. त्याचप्रमाणे नवदुर्गा पुरस्कार महिलांसाठी अनेक असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. मग बोंडला असू दे, त्याचप्रमाणे होम मिनिस्टरचा कार्यक्रम असू दे, त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी महिलांसाठी आकर्षक पारितोषिक देत असतो आपण, वेगवेगळ्या स्पर्धांमधून पारितोषिक देत असतात. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम यावर्षी या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं राम मंदिरची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि त्या राम मंदिरामध्ये ही देवी माता विराजमान होणार आहे. या माध्यमातून तमाम ठाणेकर जनतेला विनंती करतो की आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आई जगदंबेचरणी लीन होऊन आशीर्वाद घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
5025 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या ठाणे महापालिकेच्या तिजोरीनं आता तळ गाठलाय. त्यात केवळ 10 कोटीच रुपये शिल्लक असून ठेकेदारांची 17 कोटींची बिलं द्यायला देखील पैसे नाहीत. त्यामुळे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव यांची डोकेदुखी वाढली असून उत्पन्न वाढण्यासाठी प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी निवडणुकीच्या कामाला लागल्यानं त्यांचा परिणाम उत्पन्नावर झाला असल्याची माहिती देखील समोर आली आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बसवण्यात आलेल्या 1400 पैकी 300 CCTV कॅमेरे बंद असल्याची बाब समोर आली असून ही बाब नियंत्रण कक्षाच्या पाहणी दरम्यान निदर्शनास येताच नवनियुक्त पालिका आयुक्त सौरभ राव यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच नियंत्रण कक्षाचं कामकाज नेमकं कसं चालतं याविषयी पालिका आयुक्त राव यांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे संबंधित कर्मचाऱ्यांची भंबेरी उडाली आणि यानंतर आयुक्त राव यांनी त्यांना फैलावर घेऊन त्यांची कानउघडणी केली, अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध रस्त्यांवर सोनसाखळी चोरीचे प्रकार काही वर्षांपूर्वी वाढले होते. त्याचबरोबर भामट्यांकडून बोलवण्यात गुंतवून पैसे लुटून नेण्याचे प्रकारही वाढले होते. अशा रस्त्यावरील गुन्ह्यांना आळा बसावा आणि त्याचबरोबर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशातून ठाणे शहरात CCTV कॅमेरे बसवण्याची योजना पालिकेनं राबवली. या योजनेतून ठाणे, कळवा आणि मुंब्रा शहरात सुरक्षिततेच्या दृष्टीनं महापालिकेनं 1400 CCTV कॅमेरे बसवले. या कॅमेऱ्यांमध्ये चित्रित होणारी सर्व माहिती हाजुरी येथील नियंत्रण कक्षात संकलित केली जाते. त्याचा फायदा शहरातील विविध गुन्ह्यांच्या तपासकामामध्ये पोलिसांना या कॅमेऱ्यांचा उपयोग झाला असून त्या माध्यमातून त्यांना गुन्हेगारांचा माग काढून पकडणं शक्य झाले. याशिवाय नागरिक आणि लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार शहराच्या विविध भागात आणखी 43 CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय प्रशासनानं नुकताच घेतलाय. मात्र असं असतानाच शहरात यापूर्वी बसवण्यात आलेल्या 1400 पैकी 300 CCTV कॅमेरे बंद असल्याची बाब समोर आली आहे. ठाण्यातील सुरेश जैन यांच्या ज्वेलर्सच्या दुकानात कामाला असलेल्या एका कर्मचाऱ्यानंच दुकानातील 1,05,55,766 रुपयांचे दागिने चोरून पसार झालेल्या चोराला ठाणे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. त्याच्याकडून 900 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. तसंच उर्वरित दागिन्यांचा शोध घेतला जातोय. केवळ मोजमजेसाठीच आरोपी हा दागिन्यांची चोरी करत असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव राहुल मेहता असं असून तो मूळचा राजस्थानचा असल्याची माहिती तपासात पुढे आली आहे. फिर्यादी सुरेश जैन यांनी त्यांच्या दुकानात काम करणारा सेल्समन राहुल मेहता, राहणार गावदेवी मैदान ठाणे, याच्या ताब्यात विश्वासानं विक्रीकरिता दिलेल्या दागिन्यांपैकी 38 छोटे आणि मोठे सोन्याचे हार, सोन्याची 24 जोडी कर्णफुलं, 3 सोन्याचे चेन, 5 सोन्याचे बाजूबंद असे एकूण 70 दागिने, त्याचे वजन 1 ग्राम 1599.477 ग्राम आणि त्याची किंमत 1,05,55,766 असून त्या दागिन्यांचा अपहार केल्याची तक्रार केली होती. या तक्रारीच्या आधारे अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक कुंभार यांनी दिलेल्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली तपास करण्यात आला. तर आरोपी यांनी चोरलेले दागिने इतर ज्वेलर्सवाल्यांना विकले असल्याचं तपासात पुढे आलं. तसंच त्यातून मिळालेल्या पैशातून तो मौजमजा करत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान अटक आरोपीकडून चोरीला गेलेल्या दागिन्यांपैकी 26 हार, 21 कर्णफुलं आणि 3 गळ्यातील चेन असा सुमारे 62,10,000 रुपये किमतीचा 900 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.
त्यामध्ये सोन्याचे चैन, सोन्याचे हार, बाजूबंद आणि कर्णफुले मुख्यत्वे हा याचा त्यांनी अपहार केलेला आहे. आणि याच्यामध्ये आमच्या टीमने त्याचं जो तांत्रिक मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या आधारे त्याला अटक केलेली आहे. तर तो आरोपी आहे तो मोबाईल वापरत नव्हता, परंतु त्याने जो इतर आहे वायफाय किंवा सोशल मीडियाचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला थोडे जास्त कष्ट घ्यावे लागले मोबाईल बंद असल्यामुळे, पण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आमच्या स्टाफने खूप चांगली कामगिरी केलेली आहे.
या अगोदर देखील काय त्यांनी माल चोरी केले का? या अगोदर देखील गुन्हा दाखल आहे का?
एवढ्या मोठ्या प्रमाणात दागिने चोरी केलेले आहेत त्यांनी, कशा प्रकारे हा त्या ज्वेलर्समधला दागिने बाहेर काढण्यात आले?
आता तो एक एक त्याने एकदम चोरी केलेली नाही आहे, त्याने एक एक दागिना जो आहे तो त्यांनी लंपास केलेला आहे. त्याच्यामुळे आणि त्याचा मालकावर विश्वास, मालकाचा त्याच्यावर विश्वास होता की तो जो डेली स्टॉक आहे, डेली स्टॉक समजा आज एवढा 100 स्टॉक आहे माझ्याकडे, तो त्याचा स्टॉकची माहिती मालकाला देत होता आणि मालकाने ते डबल चेक किंवा व्हेरीफाय केलेलं नाही, त्याच्यावरती विश्वास ठेवला आहे आणि त्याच्या आधारे त्यांनी ती अपहार केलेला आहे.
तर आरोपी कुठं पळून गेला आहे?
आरोपी आपण मीरा रोड इथून त्याला अटक केलेली आहे, परंतु त्याने बरेच ठिकाणे त्याचे बदलले आहे, तो परराज्यात सुद्धा तो जाऊन आलेला आहे.
काय काय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि?
तर आरोपी विरुद्ध भादवी कलम 408 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हिंदी.